प्रेस क्लब मूल व कला निकेतन तर्फे महात्मा गांधी तसेच लालबहादूर शास्त्री जयंती साजरी. मूल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रेस क्लब मूल व कला निकेतन द्वारा आयोजित गांधी चौक मूल येथे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती गांधीजींचे भजन गाऊन साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला नगर परिषदचे मुख्याधिकारी, प्रेस क्लबचे सर्व सदस्य, कलानिकेतनचे सदस्य, गुरुदेव सेवा मंडळचे सदस्य, साई मित्र परिवाराचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, स्वच्छता मित्राची टीम प्रामुख्याने यांची उपस्थिती होती.
गांधीजींच्या जयंतीच्या या दिवशी त्यांनी आपल्याला जो वारसा सोडून गेलेला आहे की सत्य, अहिंसा आणि प्रेम या तीन मूल्यांनी कितीही कठीण संघर्ष असला तरी त्याच्यावर मात करून आपल्याला सामाजिक स्वास्थ्य चांगलं कसं ठेवता येईल यासाठी प्रयत्न करता येते. गांधीजींनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये जो ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्यासाठी समग्र भारतीयांचे जे नेतृत्व केले ते अनन्यसाधारण आहे. गांधीजींच्या या स्वातंत्र्य चळवळीमधील योगदानासाठी भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये त्यांची प्रशंसा केली जाते. गांधीजींना नोबेल पारितोषिकाचं नॉमिनेशन होतं.